नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कामगार नोंदणीविषयी माहिती घेणार आहोत. कामगार नोंदणीमध्ये जर आपण नोंदणी केलेली आहे तिचं स्टेटस कसं चेक करायचं आहे, त्या नोंदणीला आपण कोणता मोबाईल नंबर दिलेला आहे हे आपल्याला बऱ्याच वेळेस माहिती नसतं. त्यामुळे ते मोबाईल नंबर कसा सर्च करायचा आहे किंवा इतर डिटेल्स कशी सर्च करायचे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. बांधकाम कामगार नोंदणीच्या संदर्भात आपण वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. नवीन नोंदणी कशी करायची किंवा रिन्युअल कसं करायचं किंवा इतर जी काही माहिती असेल कामगार नोंदणी संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करा. चला तर आपण जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओकडे वळूया. सर्वात अगोदर आपल्याला आपल्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे किंवा तुमच्याकडं PC असेल किंवा लॅपटॉप असेल तर त्यामध्ये जे काही ब्राउझर असेल ते ब्राउझर ओपन करायचं आहे. आता या ब्राउझरच्या माध्यमातून आपण सर्च बॉक्समध्ये यायचे. सर्च बॉक्समध्ये आल्याच्या नंतर आपल्याला कामगार नोंदणीची वेबसाईट ओपन करायची आहे किंवा नवीन लिंक जी मी सांगणार आहे ती लिंक ओपन करायची. आपण सर्च बारमध्ये जायचं आहे. सर्च बारमध्ये गेल्याच्या नंतर ही वेबसाईट दिलेली आहे. आता ही वेबसाईट आपण बघूया. तुम्ही सर्च बारमध्ये टाईप करायचे https://iwbms.mahabocw.in/search.record. हे असं सर्च केल्याच्या नंतर इंटर मारायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर आपली वेबसाईट ओपन होईल. तर या वेबसाईटच्या माध्यमातून आपण आपली कामगार नोंदणी चेक करू शकतो किंवा आपल्या कामगार नोंदणीला किंवा रजिस्ट्रेशनला जो काही मोबाईल नंबर आपला लिंक आहे तो मोबाईल नंबर चेक करू शकतो. आता इथं चेक करण्यासाठी आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहेत. एक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आणि दुसरा आहे आधार नंबर. जर आपल्याकडे रजिस्ट्रेशन नंबर अवेलेबल असेल तर आपण तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून डिटेल्स मिळवू शकतो किंवा आधार नंबर आपल्याकडे कंपल्सरी असतोच. तर आता आपल्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर आपण आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि डिटेल्स सर्च करायची आहे. आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून गेट डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. कामगाराची संपूर्ण डिटेल्स आपल्यासमोर ओपन झालेली आहे. तर आता डिटेल्समध्ये आपण बघू शकतो इथं कामगाराचं फर्स्ट नेम, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर कामगाराचा आधार नंबर, तसंच कामगाराचा मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतो. कामगाराची नोंदणी कोणत्या तालुक्यात आहे ते सुद्धा आपल्याला ते दिसते. त्यानंतर कामगाराचा जिल्हा आणि ही नोंदणी ॲक्टिव्ह आहे किंवा इनॲक्टिव्ह आहे हे सुद्धा आपण इथं बघू शकतो. आता ही नोंदणी इथं इनॲक्टिव्ह दाखवत आहे, म्हणजेच ही नोंदणी आपल्याला रिन्युअल करणं आवश्यक आहे. जर तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असेल तर इथे ॲक्टिव्हचं स्टेटस येतं. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा कामगार असाल तर तुम्ही सुद्धा तुमच्या कामगार नोंदणीची सगळी डिटेल्स या लिंकद्वारे मिळवू शकता. आपला आधार नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून संपूर्ण माहिती मिळवू शकता. या लिंकमध्ये काही अडचण असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तो ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपमध्ये डायरेक्ट ही लिंक दिली जाईल. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.